हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलावडे चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण आज कोणती रेसिपी दाखवणार आहे. तर आज बटर चिकन दाखवणार आहे, कारण की उद्यापासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. म्हणून म्हटलं की आज काय करावं स्पेशल, कारण की भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती मी म्हणजे चिकनची रेसिपी आणलीच नाही आहे. तर म्हणले चला बटर चिकन बनवावं. तर चला पाहूया बटर चिकनसाठी लागणारं साहित्य. तर इथे कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि काजू. तर इथे मी क्वांटिटी जास्त घेतली, तुम्ही क्वांटिटी जर कमी घेत असाल तर मी जे सांगते त्यापेक्षा थोडं कमी करत. तर इथे मी 7 ते 8 कांदे घेतलेत मीडियम आकाराचे आणि छोटे आकाराचे टोमॅटो घेतले 4. जर मोठे असतील तर 3च घ्या. आणि काजू आणि आलं लसूण तर तुम्ही अंदाजे घेऊ शकता. तर मी पाहू शकता माझी ग्रेव्ही जरा जास्त होती म्हणून मी जरा जास्त घेतला. तर इथे जे आपलं कांदा जो कटिंग केला आहे ना तो शोलो फ्राय करायचा आहे. त्यासाठी मी आपल्या बटरचा क्यूब घेतला थोडंसं, कारण की बटर चिकन असल्यामुळं मी तेलामध्ये नाही फ्राय केलं. तर तेलामध्ये फ्राय केलं तरी चालतं, असं काही नाही, पण जरा बटरने फ्राय केलं तर एक थिकनेस येतो ग्रेव्हीला आणि ग्रेव्ही जरा गाढी होते. तर चला आता आपण फ्राय करून घेऊया कांदा. आणि बटर टाकल्याने ना एक स्मेल, एक वास असतो ना तो खूप छान येतो, कारण की आपण बटर चिकन बनवतोय म्हणल्यावरती ते बटरचं एक स्मेल, वास आणि एक थिकनेसपणा खूप छान येतो. त्यामुळं बटरचा वापर जर कराल तर खूपच छान आहे, पण जर एखाद्या वेळेस तेल टाकेल तरी काय नाही, पण भाजीत तुम्हाला बटर टाकणं गरजेचं आहे. आता मसाला भाजताना तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल. तर इथे कांदा एकदम व्यवस्थित प्रकारे भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅस करायचा नाही, कारण की जर मोठा म्हणजे मंद आचेवरती एकदम छान गोल्डन फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही गॅसची फ्लेम जर जास्त वाढवली ना तर कांदा ना जास्तीत जास्त भाजण्यापेक्षा ना शोलो फ्राय होण्यापेक्षा करपतो जास्त. तर इथे पाहू शकताय तुम्ही आपला कांदा खूप छान एकदम एकदम मऊ आणि स्मूथ झाला आहे आणि एकदम गोल्डन फ्राय झालेला आहे. तर इथं आपण जे कटिंग केले टोमॅटो आहेत ना ते टोमॅटो टाकून घेऊया. कांदा काढून घ्यायचा नाही आहे, ग्रेव्ही आपल्याला एक म्हणजे मिक्स करायची आहे पूर्ण. जे आपण कटिंग केलेलं आहे म्हणजे आलं लसूण वगैरे काजू हे सगळं एकत्र भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय तुम्ही टोमॅटो पण खूप छान प्रकारे एकदम मऊ एकदम नरम झालेला आहे. इथे काय झालं, रेसिपी बनवत असताना अचानक मम्मी आली, मम्मी गावी गेलेली आणि मम्मी आल्यामुळं मी हा जो स्पून आहे ना तो स्पून मी तिथेच म्हणजे ह्याच्यामध्येच ठेवला कढईमध्ये आणि मी तशीच गेले. तर ते थोडं गरम ह्याच्याने ना ते मध्येच थोडंसं हे झालं, पण ठीक आहे चला आपण कंटिन्यू करूया.
तर इथे पाहू शकता तुम्ही, टोमॅटो खूप छान प्रकारे छान एकदम मऊसूद झालेला आहे. तर इथे आपलं अद्रक आणि लसूण टाकून घेऊया आणि ह्यांना पण छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे, कोणतंच कच्चं ठेवायचं नाही आहे. तुम्ही फ्राय छान कराल ना तरच व्यवस्थित टेस्ट येते बटर चिकनला. एक टिप्स नक्की लक्षात ठेवा, कांदा, टोमॅटो, आले लसूण हे आणि काजू हे व्यवस्थित फ्राय केले पाहिजे तरच व्यवस्थित, नाही तर ते कच्चेपणा जर जाणवलं ना तर बटर चिकनला व्यवस्थित चव लागत नाही आणि एक थिकनेसपणा बिलकुल पण येत नाही. तर इथे मी काजू पण टाकून घेतलेत आणि आता व्यवस्थित छान फ्राय करून झालेला आहे आपला. तर इथे मी आता व्यवस्थित इथं पेस्ट करून घेते, एकदम छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं आपली पेस्ट झालेली आहे.
तर आता इथे मी कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
तर इथे मी फोडणीसाठी कढई ठेवते, तर त्याच्या आधी आपण आपला जो चिकन आहे तो मॅरिनेट करून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर अर्धा किलो चिकनचे बारीक क्यूब करायचे नाहीत हे लक्षात ठेवा. बटर चिकनसाठी क्यूब हे मोठेच लागतात. तर इथे मी दही घेतले 2 टेबलस्पून, गरम मसाला आणि आपलं धना पावडर आणि आपला लाल मिर्च पावडर असतो ना ते एक एक चमचा घ्यायचा. इथे थोडं कलरसाठी मी कश्मीरी मिरची टाकली आणि इथे हा जो काली मिरीची पावडर असते ना ती टाकली आहे, कारण की आपण फोडणीमध्ये पण टाकणार आहोत, हे फक्त मॅरिनेट करण्यासाठी व्यवस्थित. इथे मी चिकन मसाल्याचे 2 म्हणजे छोटे टेबलस्पून टाकलेत, 1 टेबलस्पून पोह्यांचं म्हटलं तरी चालेल. तर हे आता सगळं एकजीव करून घेतलं आहे मी व्यवस्थित प्रकारे, एकदम छान सगळे मसाले सगळ्या पीसला लागलेले आहेत. तर इथे चवीपुरतं मीठ टाकते, कारण की आपण फोडणीत टाकणारच आहोत आणि इथे बटरचा वापर जास्त करणार आहोत आपण. तर इथे देखील तुम्ही पाहताय मी 1 चमचा बटर टाकून घेतला आहे. इथे बटरचा वापर आपण जास्त करणार आहोत म्हणून मीठ जरा कमी टाकायचं, कारण की बटरमध्ये मीठ असतो. तर हा जो बटर आहे ना आपण व्यवस्थित पूर्ण चिकन म्हणजे चिकनचे जे आपले पीस आहेत ना सगळ्यांना एकजीव लावून घ्यायचे आहे. मी मॅक्झिमम अर्धा तास तरी मॅरिनेट करून फ्रीजरमध्ये ठेवलेला. आता इथे जी सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे कस्तुरी मेथी, इथे मी एव्हरेस्टची कस्तुरी मेथी वापरते. खूप छान एकदम खूप सुगंध आणि स्मेल खूप भारी आहे त्याचा, सिरियसली. तर एकदा वापरून पहा. तर इथे थोडंसं गरम करायचं आणि मग त्याच्यानंतर हातावरती किंवा असंही बारीक केलं तरी ते छान पावडर होते. एकदम थोडीशीच टाकून घेतली मी, अर्धा टेबलस्पून टाकलं असेल. तर चला आता इथं फोडणीची तयारी करूया.
तर इथे फोडणीसाठी पण मी बटरचा वापर करायचा आहे. मी मगाशीच तुम्हाला म्हणले, एक वेळ तुम्ही कांदा भाजायला, मसाला भाजण्यासाठी तुम्ही बटर नाही वापरला तरी चालेल, पण फोडणीसाठी बटर चिकन आहे म्हणलं बटरचाच वापर करायचा, कारण की बटर चिकन असल्यामुळे एक बटर सगळ्यात जास्त म्हणजे भूमिका आहे ती बटरचीच आहे, त्यामुळं बटर जास्त वापरायचा. तर इथे बटर गरम झाल्यावर आपण जी मसाल्याची पेस्ट करून घेतली आहे ती पेस्ट आपण इथं फ्राय करून घ्यायची. मॅक्झिमम आपला मसाला छान फ्राय झालेलाच होता, तरी देखील इथे बटरमध्ये छान फ्राय करून घ्यायची इथं. तर इथे मी सुहानाचा बटर चिकन मसाला यूज करणार आहे. खूप छान म्हणजे टेस्टला पण आणि स्मेलला पण छान आहे. मी वापरले ह्याच्या आधी सुहानाचा, एव्हरेस्टचा पण वापरला आहे, पण त्यापेक्षा मे बी मला सुहानाचा आवडतो स्पेशल, म्हणजे पर्सनली आवडतो. बाकी तुमची चॉईस, तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे थोडंसं आपला मसाला थोडा थिकनेस म्हणजे थिक व्हायला लागला, त्याच्यामुळं थोडंसं पाणी टाकून आपण एकजीव करून घेऊया. आता हा जो मसाला आहे ना, तो मसाला पाण्यात किंवा डायरेक्टली आपण जी पेस्ट फ्राय करतो त्या पेस्टमध्ये नाही टाकायचा, तर थोडंसं इथे दूध टाकायचं आणि दुधामध्ये जर साय जास्त असेल ना तर सायचा वापर करायचा, कारण की फ्रेश क्रीम आपल्याकडं सहसा अवेलेबल नसते घरामध्ये, तर मग साय जर जास्त असेल ना तर साय तुम्ही टाकू शकता. तर ह्या सायनी पण थिकनेसपणा बटर चिकनला खूप मदत करतं आणि टेस्टला पण छान होतं. कोणतीही भाजी तुम्ही करा, जर तुम्ही सुहानाचा एव्हरेस्टचा मसाला आणला ना तर दुधामध्येच ते थोडा एक म्हणजे पूर्ण पेस्ट करून मग ती फ्राय करायला टाकायची. तर इथे सगळं एकजीव करून घेतलं आहे मी, आपली जी म्हणजे कांदा वगैरे फ्राय केलेली पेस्ट आणि आता सुहानाची पेस्ट. तर इथे थोडं पाणी टाकून मी एकजीव करून घेते. लक्षात घ्या, गरम पाण्याचा वापर करायचा आणि पाणी थोडं थोडं टाकत राहा, नाही तर मसाला लागेल, कारण की हा जो मसाला असतो ना आपला काजू वगैरे टाकलेला, तर तो मसाला मे बी कढईला लागण्याची शक्यता असते. ते इथे मी तिखट टाकलं आहे आणि गरम मसाला, धना पावडर मसाला, हळद आणि ते काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे. जास्त नाही टाकलं, कारण की तुम्हाला माहिती आहे आपण मॅरिनेट करून चिकनला पण तेव्हा 1 टेबलस्पून वगैरे सगळं मसाले टाकून घेतलेले आहेत, त्यामुळं जास्त तिखट होण्याची शक्यता असेल. बाकी तुम्ही कसं तिखट खाताय त्या अंदाजेनुसार तुम्ही टाकू शकता, कारण की बटर चिकनमध्ये काजू असल्यामुळे आणि बटर असल्यामुळे जास्त तिखट होत नाही बटर चिकन. तर बटर चिकन जास्त म्हणजे थोडं तिखट असलं तर चव छान लागते. तर अजून एकदा सांगते, थोडं काजू असल्यामुळे तिखट होत नाही, त्यामुळे थोडंसं प्रमाण तुम्ही रोजच्यापेक्षा थोडा अर्धा चमचा वाढवला तरी चालेल. तर इथे आपला मसाला खूप छान फ्राय झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी तरी येते आता वरती, तेल सुटलं आहे मसाल्याला. मसाल्याला तेल सुटायला लागलं की समजायचं मसाला फ्राय होत आलाय मॅक्झिमम म्हणजे.
तर इथे आता आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे त्याला पण आपण बटरमध्ये छान फ्राय करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल सतत बटर, तर हो बटर चिकन आहे म्हणलं बटरचा वापर करणं भाग आहे. काही नाही, एक एक चमचे 1 टेबल स्पूनच वापरतोय आपण, जास्त नाही वापरत. आणि आपण ऑलरेडी 1 टेबल स्पून मॅरिनेट करायच्या आधी चिकनला लावून ठेवलेलं, त्यामुळे 1 टेबल स्पूनच फक्त फ्राय करायच्या आधी म्हणजे 1 टेबल स्पून पुरेसा होतो. तर इथे आता चिकन छान प्रकारे आता फ्राय करून घ्यायचं आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, तर मी एक म्हणजे झाकण ठेवून एक उकल काढून घेतली, वाफेवर शिजवले, झाकण ठेवून पाणी टाकून ठेवलेलं झाकणावरती. तर हे वाफेवर शिजवून घेतले मी छान प्रकारे. तर अजून देखील थोडं शिजवण्याची गरज आहे, कारण की आपली ग्रेव्ही पूर्णपणे तयार आहे आपली ग्रेव्ही. फक्त आता ग्रेव्हीमध्ये टाकून एक उकल काढून झाली की आपली भाजी तयार आहे. त्यामुळे चिकन आपल्याला व्यवस्थित छान एकदम शिजून म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. ऑलमोस्ट आपलं चिकन छान शिजलेलं आहे, तरी पण थोडं अजून म्हणजे शिजायला बाकी आहे, कारण ग्रेव्ही आपली तयार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही ग्रेव्ही छान एकदम ग्रेव्हीला थिकनेसपणा खूप छान आला आहे. तर इथे आपलं चिकन देखील फ्राय झालेलं आहे. तर आता हे चिकन आपल्याला ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं हा जो मसाला राहिला ते पाणी टाकून वगैरे थोडंसं घ्यायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण की बटर चिकन हा घट्टच असतो. मी आता देखील सांगते की बटर चिकन हा घट्ट असतो, पातळ बिलकुल नसतो. म्हणजे आपण जे रसा वगैरे करतो त्या टाईप नसतो, मस्तपैकी घट्ट असा थिकनेस असतो बटर चिकनला. तर इथे वरनं थोडंसं वास म्हणजे स्मेल अशी छान यावी बटरचं म्हणून मी थोडंसं अर्धा टेबलस्पून मी इथे बटरचा वापर केलेला आहे. आणि ह्याच्यासोबत रोटी असेल, नान असेल तर खरंच खूप सुंदर, आणि ते पण वरनं बटर. तर इथे मगाशी जी आपण कस्तुरी मेथी छान गरम करून घेतली ना, त्यातली थोडी अर्धा टेबलस्पून मी इथे टाकून घेते. कस्तुरी मेथी वरनं टाकत जा कोणत्याही भाजीमध्ये, तुम्ही जेव्हा कोणती पनीरची करा, कोणतीही करा, खरंच खूप छान टेस्ट आणि एक असं थिकनेसपणा किंवा एक असं म्हणजे नाही का टेस्ट आणि स्मेल पण छान येतो, भाजीचा वास खूप सुंदर येतो. तर इथे मी थोडंसं भाजीवर झाकण ठेवून पाणी टाकून थोडी उकल येऊन दिली, पूर्ण एकजीव शिजण्यासाठी, कारण की आपली ग्रेव्ही आणि चिकन एकजीव शिजण्यासाठी मी चिकनवर झाकण ठेवून थोडं पाणी टाकलेलं. तर पाहू शकताय तुम्ही आपलं बटर चिकन एकदम व्यवस्थित प्रकारे रेडी आहे आणि थिकनेसपणा पण तुम्ही पाहू शकता, हे बघा.
ह्याच्यामध्ये अजून जर अमूलची फ्रेश क्रीम असेल ना, थोडीशी एखादा चमचा किंवा म्हणजे 1-2 टेबलस्पून, तर अजून पण छान थिकनेसपणा आणि टेक्चर पण खूप सुंदर येईल. नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या घरी साय असेल तर ती साय पण तुम्ही टाकू शकता. तर आपलं इथे बटर चिकन व्यवस्थित प्रकारे छान असं रेडी झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर टेक्चर आले आणि थिकनेसपणा पण खूप सुंदर आहे. बटर चिकनला थिकनेसपणा खूप असतो. बटर चिकन असं नाही का रशेदार भाजी म्हणतात तसं पातळ बिलकुल नसतो. तर पाहू शकता तुम्ही. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.